सोलापुरात 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाने जोरदार बॅटिंगला पुन्हा सुरुवात केली आहे. यावेळेस फक्त पाऊसच पडत नसून विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. कुठेतरी पुराचे पाणी कमी झाल्याने गावकरी बाहेर निघत होते. आज पुन्हा पाऊस सुरू झाल्याने अनेकांचे टेन्शन वाढलंय. सिंदखेड, हत्तूर, राजूर, लांबोटी, तिर्रे, मोहोळ या गावांना अजून जोरदार फटका बसणार आहे. हवामान विभागाने सोलापूर शहरासह अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्याला शनिवारी म्हणजे आज आणि उद्या पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवर मदतीसाठी NDRFची 2 पथकं तैनात करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्यातील पावसाचे पाणी वाहून सीना नदीला मिळतं, त्यामुळे सीना नदीला पुराची शक्यता पुन्हा आहे. 3 दिवसापासून मदत कार्यासाठी जिल्ह्यात असलेले आर्मीचे पथक परतण्याबाबत शनिवारी म्हणजेच आज दुपारपर्यंत निर्णय घेणार असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. शुक्रवारी भीमा नदी ही पंढरपूर येथे इशारा पातळीवर वाहत होती, तर सीना नदी पूर ओसरूनही अद्याप धोक्याच्या पातळीवरून वाहत आहे. पंढरपूर वारी काळात मागवलेल्या 9 बोटींचा वापर सीना नदीच्या महापुरात लोकांच्या मदतीसाठी केल्याचेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. तर आज आणि उद्या मुसळधार पाऊस पडत असल्याने प्रशासनाकडून दक्षिण सोलापूर तालुक्यातील व उत्तर सोलापूर तालुक्यातील प्रत्येक गावांना येलो अलर्ट जारी करण्यात आला असून सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.